हे मित्रांनो, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आजच्या ब्लॉगमध्ये आपण जाणार गणपती आणायला. हे बघा, फुल मस्त एकदम तयार केली गणपती आणायची. आणि आपला महेश दादा येतो कार त्याची घेऊन, त्यातून गणपती वर्षी आणायचं. चला मग जाऊ. तर आपली गाडी आली.
पोराची नाही आणलं चोर. माझ्या गणपती आणला तू एवढं सकाळ लवकर शे- आणि श्रीकांत ना. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आपला गणपती गाडीत बसलाय. आपण घेतलाय गणपती.
मन झालं धुंद वाजिंद ललकारी ग, फिरतीचा गंध आनंद नवलाई ग.
मोरया मोरया,
मोरे घरच्या राजाचा,
विजय असो.
मोरे घरच्या राजाचा.
त्या गाडीत आणली का दाद्या? त्यामुळेच लवकर आलं. म्हणलं एवढं कसं लवकर.
देवाचा देव माझे घरी आयला हो. देवाचा देव माझे घरी आयला हो. देवाचा देव माझे घरी आयला हो.
बाप्पा, मंगलमूर्ती, अरे आलं रे आलं, आलं रे आलं.
आम्ही आता आमचा दुसरा गणपती बघायला चाललोय. त्यांची आता पूजा करतात, आमची पूजा झाली. हा.
लाईट बंद कर.
आम्ही चाललो आता खालच्या आरतीला. अनिकेत दादा, पवन भैया, निखिल दादा, आब्बा, मोठे आब्बा. इथं आपला श्रीकांताचा गणपती आहे.
काय करेल तुला?
तसंच फील होतं, तुम्ही म्हणाल काटा.
चावी आणल्यात ना?
आम्ही जातो आता आबे दादाच्या घरी.
दाद्या बोलतोय. आता आम्ही या घरात चाललेलो आहे.
मित्रांनो, चालू आता आम्ही आत्तीच्या घरी. आमच्या आमच्या आत्तीचं घर लय मोठं आहे. आमच्या आत्ती इथे बसले आमची वाट बघत. किती किती मस्त दिसत दिसतो आत्तीच्या घरापासून बघा, सगळे डोंगर दिसतात. चला तर आता आत्तीच्या घरी जाऊ. आणि हे आमच्या आत्तीचं जुनं घर घर आहे. इथे आता म्हशी असतात. आणि आमच्या आत्तीचं घर.
प्रोफेशनल इथं इथं बटन बिटन लावले.
हे आमचे थोरले, हे आमच्या आत्ती.
पाणी आण सगळ्यांना.
हे मित्रांनो, आमचे ब्लॉग तुम्हाला कसे वाटले? खूप मस्त आमचं गाव आहे आणि असेच आम्ही न्यू न्यू आता ब्लॉग बनवणार, कारण की आता गणपतीमध्ये खूप गेम, भजन, कीर्तन होतो. गेम पण खूप मस्त असतात आमच्या ह्याच्यामध्ये. माझ्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू असतं त्याचं. आणि लाईक, सबस्क्राईब करा चॅनलला. चला, बाय बाय.